Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे बुक वाचत आहोत त्या बुकचं नाव आहे the power of your subconscious mind. पहिला आवाज चेक करून घेऊया. आवाज येतोय, परफेक्ट. तर आपण बुक जे वाचतोय the power of your subconscious mind, लेखक आहे जोसेफ मर्फी. लेखक आपल्याला या पूर्ण बुकमध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये जेवढी पॉवर आहे त्याबद्दल सतत सतत सांगत आहे की की त्या पॉवरमुळे आपण एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करायचा असेल, एखादं जॉब मिळवायचा असेल, एखादी परीक्षा पास करायची असेल, तर त्या पॉवरचा आपण कसा यूज करू शकतो. एखादं रिलेशन हील करायचं असेल, आपली हेल्थ नीट करायची असेल तर या किंवा खूप सारे पैसे कमवायचे असतील तर हे सगळं एक एक एक्झाम्पल देऊन आपल्याला लेखक सांगत आहे. आपण आता पोचलोय दोनशे सत्तावीस पेजवर आणि आता आपण काल क्षमाशीलतेची ॲसिड टेस्टवर होतो, पण तेव्हा नेट गेलं होतं. तर आपण आता ते एकच पे पॅरेग्राफ परत वाचूया. सगळ्यांना समजून घेणे म्हणजे सगळ्यांना क्षमा करणे. एकदा तुम्ही तुमच्या मनाचा नियम समजून घेतला तर तुम्ही तुमचे जीवन सुधारण्यासाठी किंवा बिघडवण्यासाठी इतर लोकांना आणि परिस्थितीला बोल लावणार नाही. तुम्हाला कळून चुकले चुकेल की तुमचे स्वतःचे विचार आणि भावना हेच तुमचे नशीब किंवा नियती निर्माण करीत असतात. तसेच तुमच्या अनुभवासाठी व जीवनासाठी कोणत्याही बाह्य गोष्टी कारणीभूत नाहीत याबाबत जागरूक व्हाल. एकदा तुम्हाला समजले की तुमचे विचारच वस्तू असतात, मग तुमच्या सुखावर कोणी घाला घालू शकत नाही. <clears throat> तुम्ही निष्ठुर नशिबाच्या हातचे खेळणे आहात. जगण्यासाठी इतरांचा विरोध करायलाच हवा. त्यासाठी सॉरी तुम्ही निष्ठुर नशिबाच्या हातचे खेळणे आहात. जगण्यासाठी इतरांचा विरोध व्हाय करायलाच हवा, त्यासाठी झगडलेच पाहिजे अशा अर्थाच्या सगळ्या विचारांचे विध्वंसक राक्षसी स्वरूप तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागेल.
अर्थात सगळ्या विचारांचे विध्वंसक राक्षसी स्वरूप तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागेल. बायबलमध्ये हेच तत्व स्पष्टपणे मांडलंय. बायबलचं एकच वाक्य इथे दिलेलं आहे आणि काल ह्याबद्दल मी एक तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल मी माझ्या पद्धतीने सांगितलेलं की जर आपल्या घरी चोवीस तास पाणी येत आहे आणि आपण कुठेतरी गेलोय पाहुणे म्हणून आणि त्यांच्याकडे चोवीस तास पाणी नाहीये, तर आपण स्वतःच बोलतो की यार इकडे कसं पाणी नाहीये बरं, आणि आपल्याकडे चोवीस तास पाणी. तर इथे काय सांगितलंय की आपल्या सोबत होणारे सगळे अनुभव, लाईफमधले सगळे अनुभव हे बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसतात, आपल्या मनातल्या आतल्या भावनांवरच अवलंबून असतात. तर बायबलमध्ये लिहिलेलं एक वाक्य मी सांगते, माणूस त्याच्या हृदयात जसा विचार करतो तो तसाच असतो. बायबलमध्ये पण हे वाक्य लिहिले आहे, माणूस त्याच्या हृदयात जसा विचार करतो तो तसाच असतो. जर आपण सतत चिडचिडचा विचार करत असेल तर आपल्याला सतत आपण चिडचिडच राहणार, आणि सतत आपण दुःखाचा विचार करत असेल तर आपल्या लाईफमध्ये सतत दुःखच येत राहणार. आणि सतत आपण हॅप्पी कसं राहायचं, आपण सतत हसायचं कसं, किंवा पेनमध्ये पण चांगलं कसं राहायचं, असं राहिलं तर सबकॉन्शियस माइंड तशाच गोष्टी आपल्यासमोर सतत आणत राहतो. क्षमाशीलतेबाबत सारांश. आता आपण पुढचं टॉपिक वाचूया. आपला page page number two two सेवनच चालू आहे. ईश्वर किंवा ईश्वर किंवा जीवन कोणाचीही पत्रास पत्रास बाळगत नाही. हे मराठी बुक आहे म्हणून काय काय शब्द थोडेसे कठीण जातात. ईश्वर किंवा जीवन कोणाचीही पत्रास बाळगत नाही. जीवन कोणाशीही दुजा भावाने वागत नाही. जेव्हा तुम्ही सुसंवाद, आरोग्य आणि शांतीच्या तत्वाशी ताल मिळवून चालू लागता तेव्हा जीवन वा ईश्वर तुमच्यावर खुश झालेले दिसतात. दोन, देव किंवा ईश्वर कधीही रोग, आजार, अपघात किंवा कष्ट पाठवीत नाही. पेराल तसेच उगवेल या नियमानुसार या गोष्टी आपणच आपल्या नकारात्मक व विध्वंसक विचारांसरणीतून आमंत्रित केलेल्या असतात. हे जे आहेत आता जे आपण हे वाचतोय ना ते पॉइंटर्स दिलेत, म्हणजे हा हे लेसन संपलाय, हे जे पॉइंटर्स दिले तर पॉइंटर्सचं नाव त्यांनी असं दिलंय, क्षमाशीलतेचा सारांश. दोन झाले वाचून. तिसरं, ईश्वराबद्दल तुमची संकल्पना तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. जर तुम्ही खरोखरच प्रेम स्वरूप ईश्वराला मानत असाल तर तुमचे अचेतन मन तुमच्यासाठी त्याचा अढळ कृपाप्रसाद आणून देईल. प्रेममय ईश्वरावर श्रद्धा बाळगा.
इकडे सरळ सरळ लिहिलंय की ईश्वरावर तुमची संकल्पना तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. ईश्वराबद्दल तुमची संकल्पना. आता ईश्वराबद्दल संकल्पना म्हणजे काय, तर तीन प्रकारची माणसं असतात. एक देवाला मानणारी असतात, एक देवाला न मानणारी असतात आणि एक असतात हा तर हा, नाही तर ना, म्हणजे मध्येच असतात. त्यांचं खरं काहीच नसतं, कशावर विश्वास नसतो आणि कोण म्हटलं तर विश्वास ठेवतात. तर मग इथे दिलंय की ती जी संकल्पना तुमची असेल ना, तेच तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडते. जर आपण ईश्वरावर विश्वास ठेवलाय, मला माहिती आहे माझ-, माझं सगळं देवच बघतोय, मला माहिती आहे मला जे पण दुःख दिलंय देवानेच दिलंय, जे दुःख आहे देवच नेणार आहे, असे सगळे चांगले विचार जर आपले असतील तर आपल्या जीवनात काय होईल, सगळं चांगलंच येईल. चार नंबर, ईश्वर वा जीवन कुणाबद्दलही आकस बाळगत नाही. जीवन कधीच तुमचा धिक्कार करीत नाही. जीवन तुमचे कापलेले बोट बरे करते. तुम्ही तुमचे बोट भाजून घेतले तरी जीवन तुम्हाला माफच करते. भाजल्यामुळे होणारी त्वचेची आग कमी करून तेच त्या भागाला पूर्ववत करते. आता जो सतरावा लेसन आपण वाचतोय ना, क्षमाशीलता, ह्याच्यामध्ये पहिल्या दोन पॅरेग्राफमध्ये हे दिलं होतं की जर आपलं बोट आपण कापलंय, चुकून कापलंय किंवा आपण स्वतः मुद्दामून कापलंय, काम करताना कापलंय, तर आपलं बॉडी किंवा युनिव्हर्स बोलत नाही की हे कापलंय आता मी तुला शिक्षा देणार नाही. सर्वात पहिलं काय करतं आपलं सबकॉन्शियस माइंड, तर ते बरं करायच्या मागावं लागतं. पहिलं ते बरं करायला लागतं. जर आपल्याला चटका बसलाय आगीने किंवा कशाने चटका बसलाय, तर आपल्याला देव असं नाही म्हणत की आता मी तुला शिक्षा देणार, तू कशाला ते मी दिलेले शरीर भाजलं म्हणून, असं नाही. तर सर्वात पहिलं काम होतं ते बरं होण्याकडे जातं. पाच, तुमचा अपराध भाव म्हणजे ईश्वराबद्दलची चुकीची संकल्पना आहे. जीवन वा देव तुम्हाला शिक्षा करीत नाही वा तुमचे मूल्यमापनही करीत नाही. तुमचा चुकीचा विश्वास, तुमची नकारात्मक विचारसरणी आणि आत्मधिक्काराच्या अचेतन परिणामातून तुम्हीच तुम्हाला शिक्षा करीत असता. जीवन वा देव तुम्हाला कधीच शिक्षा करीत नाही किंवा तुमचा धिक्कारही करीत नाही. निसर्गाच्या शक्ती दुष्ट नाहीत. तुम्ही त्या शक्तीचा वापर कसा करता यावर त्या शक्तीचा परिणाम अवलंबून असतो. विद्युत प्रवाहाचा उपयोग करून तुम्ही एखाद्याला जीवघेणा शॉकही देऊ शकता किंवा घर प्रकाशाने झळकवू शकता. पाण्यामध्ये बुडवून एखाद्या मुलाचा जीव घेऊ शकता किंवा त्याच पाण्याने त्याची तहानही भागवू शकता. ती शक्ती चांगली वा वाईट हे व्यक्तीच्या मनातील विचार व हेतूंवर निर्भर निर्भर असतं. सात, ईश्वर वा जीवन कधीच शिक्षा करत नाही. लोक त्यांच्या ईश्वराबद्दलच्या, जीवनाबद्दलच्या आणि ब्रह्मांडाबाबतच्या चुकीच्या संकल्पनांमुळे स्वतः स्वतःला शिक्षा करून घेत असतात. त्यांचे विचार सर्जनशील सर्जनशील असतात आणि ते स्वतः स्वतःसाठी दुःख निर्माण करीत असतात.
इतरांनी तुमच्या दोषाची टीका केली असेल. आठ नंबर, इतरांनी तुमच्या दोषांची टीका केली असेल, ते दोष तुमच्यात असेल तर त्याचे आभारच माना. हे जे पॉईंट आहे, आठवा पॉईंट, त्यात आपण बघितलं होतं एका टी टीचरनी काय बोलू शकतो, एक लेक्चर घेतलं होतं आणि तिला एक चिठ्ठी मिळाली होती. त्या चिठ्ठीमध्ये प- सगळी तिची टीकाच लिहिली होती की तू लेक्चर असं घेतलं, चुकीचं घेतलं वगैरे, अशी सगळी त्याच्यात टीका केली होती. तर मग लेखकाने तिला त्या टीकेवर काय रिॲक्ट करायचं किंवा काय करायचं हे तिला त्याच्यात शिकवलं होतं. तर मागे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघितलं तर समजेल तुम्हाला. त्याचा अभिप्रायाची कदर करा. ते तुम्हाला तुमचा विशिष्ट दोष दूर करण्याची संधी देतात. नऊ. जेव्हा तुम्हाला हे माहीत असते की तुम्ही तुमच्या विचारांचे, प्रतिक्रियांचे आणि भावनांचे मालक आहात, तेव्हा तुम्हाला कोणीही दुखवू शकत नाही. उलट त्यामुळे तुम्हाला इतरांसाठी व त्याद्वारे स्वतःसाठी प्रार्थना करण्याची, त्यांच्यासाठी शुभचिंतन करण्याची संधी मिळते. दहा. जेव्हा तुम्ही काय करणे योग्य ठरेल याबाबत मार्गदर्शनासाठी प्रार्थना करता, तेव्हा जे घडते ते स्वीकारा. याची खात्री बाळगा की घडले ते तुमच्यासाठी चांगले आणि खूप चांगले आहे. मग स्वतःचीच दया करण्याचे, निंदा व तिरस्कार करण्याचे काहीच कारण उरत नाही. अकरा. चांगले व वाईट असे काहीच नसते. विचार एखाद्या गोष्टीला चांगले वा वाईट बनवतात. खाद्य, लैंगिक सुख, संपत्ती किंवा स्वतःच्या गुणांच्या खऱ्या अभिव्यक्तीची इच्छा बाळगणे गैर नाही. फक्त तुमच्या या इच्छा, कामना किंवा आकांक्षाचा वापर तुम्ही कसा करता यावरून त्या चांगल्या व वाईट ठरत असतात. एखाद्याचा जीव न घेताही तुम्ही जेवणाची इच्छा पूर्ण करू शकता. बारा. द्वेष, तिरस्कार, दुर्भावना आणि शत्रुत्व या भावना अनेकविध आजारांचे माहेरघर असते. प्रेमाचा वर्षाव करून स्वतःला व प्रत्येकाला क्षमा करा. तुम्हाला दुखवणाऱ्यांसाठीही आनंद, जीवन आणि सद्भावनेचे अभिचिंत चिंतन करा. जोपर्यंत त्याचा विचार मनात येऊनही तुमची शांती अढळ राहील तोपर्यंत असे करा. ह्याच्यात एन एल पी बद्दल बोलली होती मी. एन एल पीमध्ये असं करतात की कोणी आपल्याला दुखवलं असेल किंवा पास्ट मेमरी असेल ना, पास्ट मेमरी ती कशी पुसायची, तर ते ह्या लेसनमध्ये दिलेलं आहे सतराव्या. तेरा. क्षमा करणे म्हणजे कशासाठी काहीतरी देणे होय. इतरांना प्रेम, शांती, आनंद, शहाणपण आणि ईश्वरी कृपा प्रसादांचे आशीर्वाद तोपर्यंत देत राहा.
जोपर्यंत तुमच्या मनात कोणताही द्वेष शिल्लक उरत नाही, ही तुमच्या क्षमाशीलतेची ॲसिड टेस्ट आहे. चौदा. पडताळून पहा की तुम्हाला दुखावणाऱ्यांबद्दल, खोटे नाटे बोलून तुमची बदनामी करणाऱ्यांबद्दल वा तुमच्याबद्दल वाईटात वाईट बोलणाऱ्यांबद्दल तुमचे विचार नकारात्मक आहेत का? तसे असेल तर तुम्ही अद्याप त्याला माफ केलेले नाही. तुमच्या अचेतन मनात अद्यापही घृणेची पाळेमुळे शिल्लक आहेत आणि ती तुमच्यासाठी अनिष्टाची निर्मिती करीत आहेत. त्या मुळांना प्रेमाच्या खुरपीने खणून काढा. त्या माणसाबद्दल जीवनातील सगळ्या भल्या गोष्टींचे अभिचिंतन करा. सत्तर गुणिले सात वेळा क्षमा करणे या शब्दाचा हाच अर्थ होतो. सत्तर गुणिले सात वेळा क्षमा करणे या शब्दाचा हाच अर्थ होतो. तर इथे आपलं सतरावं लेसन संपलेलं आहे. आपण आता अठरावं लेसन चालू करूया. अठराव्या लेसनचं नाव आहे तुमचे अचेतन मन मानसिक अडथळे कसे दूर करते. पेज नंबर दोनशे तीस वर आलो आहोत. आपण बुक वाचतोय the power of your subconscious mind मराठीमध्ये. आणि तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ज्यांना हे बुक वाचायचं त्यांना हे इंग्लिशमध्ये पण मिळेल, हिंदीमध्ये पण मिळेल. आणि हे बेस्ट सेलर बुक आहे, कुठे पण मिळतं, ऑफलाईन पण मिळतं, ऑनलाईन पण मिळतं. माझ्याकडे मराठी आहे म्हणून मी मराठी वाचते. डॉक्टर जोसेफ मर्फीचं बुक आहे हे. तर अठरावं आहे तुमचे अचेतन मन मानसिक अडथळे कसे दूर करते. तुम्ही अशा अडचणीच्या चक्रव्यूहात अडकलेले आहात की त्यातून बाहेर पडायचा मार्गच दिसत नाही. अशा वेळी तुम्ही काय करू शकता? समस्येची उकळ समस्येतच असते. प्रत्येक प्रश्नाला उत्तर हमखास असतेच. तुमच्या अचेतन मनातील अपरंपार बुद्धिमत्तेला सगळे दिसत असते आणि सगळे समजत असते. त्याच्याजवळ तुमच्या प्रश्नांचे उत्तर असते आणि ते तुम्हाला त्याच वेळी ते उत्तर देत असते. मात्र तुम्ही ते ऐकले पाहिजे. गाढ विश्वास ठेवून तुम्ही तुमच्या अचेतन मनाने दाखवलेल्या मार्गाचा अवलंब करायला हवा. तुमच्यातील सर्जनशील बुद्धिमत्ता तुमच्या प्रत्येक समस्यांचे सुखद समाधान आणत असते. असा मानसिक दृष्टिकोन तुम्ही विकसित केला तर तुम्ही ज्याच्या शोधात आहात ते उत्तर तुम्हाला नक्की सापडेल. खात्री बाळगा की मनाचा असा दृष्टिकोन तुमच्या सगळ्या उपक्रमात शांती, सुव्यवस्था आणतो आणि त्यांना अर्थपूर्ण बनवतो. आता मी हे फास्ट वाचलंय, तर आता आपण ह्याचं थोडीशी डिटेलमध्ये सांगते.
की इकडे असं दिलंय की समस्येची उकळ म्हणजे कोणत्या पण प्रॉब्लेमचं सोल्युशन आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतंच असतं. हजार टक्के असतं, शंभर टक्के नाही, हजार टक्के असतंच असतं. तुमच्या अचेतन मनातील अपरंपार बुद्धिमत्तेला, आपली जे अचेतन मन आहे, सबकॉन्शियस माइंड आहे, त्याच्यामध्ये जी बुद्धिमत्ता आहे, जे नॉलेज आहे, त्याला सगळं दिसत असतं आणि सगळं सम समजत पण असतं. त्याच्या जेव्हा सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण असतात आणि तो आपल्याला उत्तर पण देत असतो, पण आपणच ऐकत नसतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नसतो. तर पुढे आहे, तुमच्यातील सर्जनशील बुद्धिमत्ता तुमच्या प्रत्येक समस्येचे सुखद समाधान, ते पण सुखद समाधान असतं त्याच्याकडे. आणि आपण जर असाच मानसिक दृष्टिकोन विकसित केला तर ज्याच्या शोधात आहात ते उत्तर तुम्हाला नक्कीच सापडेल. तर लेखक म्हणतो, खात्री बाळगा की मनाचा असा दृष्टिकोन तुमच्या सगळ्या उपक्रमात शांती, सुव्यवस्था आणतो आणि त्याला त्यांना अर्थपूर्ण पण बनवतो. पुढचं, सवय कशी लावावी किंवा कशी सोडावी. आपण सवयीनुसार जगणारे प्राणी आहोत. सवय हे आपल्या अचेतन मनाचे कार्य आहे. आपण पोहणे, सायकल चालवणे, नृत्य करणे, गाडी चालवणे या गोष्टी शिकत असताना त्याचा वारंवार सराव तोपर्यंत करतो जोपर्यंत त्या कार्याच्या सुस्पष्ट खुणा किंवा त्याचे ठसे आपल्या अचेतन मनावर उमटत नाही. अचेतन मन त्या कृत्याच्या सवयीच्या रूपात ताबा घेतो. म्हणून सवयीला कधीकधी व्यक्तीचा दुसरा स्वभाव, सेकंड नेचर म्हटले जाते. म्हणजे त्या कृतीचे विचार व कृती यांना अचेतन मनाने दिलेली प्रतिक्रिया हा आपला पहिला स्वभाव असतो. जर आपण स्वतःच आपल्याला सवयी लावून घेत असतो तर याचाच अर्थ असा की आपण चांगल्या व वाईट सवयी निवडण्यासाठी स्वतंत्र आहोत. जर तुम्ही ठराविक काळ वाईट विचार केला व वाईट कृती केली तर तुम्हाला तसा विचार व कृती करण्याची सवय जडते व ती तुम्हाला सतत तसे करायला भाग पाडते. तुमच्या अचेतन मनाचा नियमच भाग पाडण्याचा, दडपण आणण्याचा आहे. आता हे थोडंसं आपण डिटेलमध्ये करूया की सवय कशी लावावी. तर लेखक काय सांगतो की आपण जेव्हा फर्स्ट टाइम शिकत असतो ना पोहायला, सायकल चालवायला किंवा डान्स करायला किंवा गाडी चालवायला, तो तो आपण वारंवार करत असतो प्रॅक्टिस त्याची, सतत सतत सतत. जेव्हा आपण गाडी चालवायला शिकतो, सिम्पल आपण सायकल चालवायला शिकतो, तेव्हा आपलं आपण जेव्हा फर्स्ट टाइम शिकतो तेव्हा आपल्याला वाटतं की हँडल पकडायचं आणि समोर बघायचं की पॅन्डल मारताना खाली बघायचं, नक्की करायचं काय.
आपल्याला कन्फ्यूज होतो की पॅन्डलवर लक्ष ठेवायचं की पॅन्डल मारलं तरच मी पुढे जाईल, आणि मी पुढे जाईल तर मला लक्ष पण पुढे ठेवलं पाहिजे की टर्न घ्यायचा आहे का हँडल सरळ, राईट? आणि मग आपण शिकतो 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 आणि एकदा शिकलं की आपण सायकल अशी चालवतो की एक हात पण सोडून आपण मित्राशी गप्पा मारतोय, की एक हात सोडून आपण स्टंट पण मारतोय, किंवा पॅन्डलकडे तर आपलं लक्षच नसतं, आपले आपले पाय अपने आप पॅन्डल चालवत असतात, बरोबर आहे? याला म्हणतात सवय लावणं, सराव करून सवय लावणं. म्हणून सवयीला कधी कधी व्यक्तीचा दुसरा स्वभाव, सेकंड नेचर पण म्हटलं जातं, कारण तो त्याचा स्वभावच बनून जातो ना. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपण सवयी लावणं हे आपल्या हातात आहे, मग वाईट लावा की चांगली लावा. मग सबकॉन्शियस माइंड काय करतं, तर जेव्हा तुम्ही एखादी सवय लावतास प्रॅक्टिस करून करून करून, ती वाईट पण असू शकते चांगली पण असू शकते, मग सबकॉन्शियस माइंड ती गोष्ट करायला तुम्हाला भाग पाडतं. जेव्हा आपण सायकल शिकलोय, आता आपण सायकल पूर्ण शिकलोय, जेव्हा आपण सायकल हातात घेतो तेव्हा आपण कधीच म्हणजे एकदा शिकल्यानंतर कधी असं विचारच करत नाही की हा आता मला हा हँडल नीट पकडायचा आहे, ओके इथे ब्रेक आहे. नाही, आपण सरळ सायकल घेतो, पॅन्डल मारतो आणि चालू पडतो. कारण सबकॉन्शियस माइंड भाग पडतं आपल्याला ते करायला, कारण आपलं आपण त्याचा सराव केला आहे. सेम असंच स्मोकिंग, ड्रिंकिंग किंवा वाईट सवयी, तर इथे दिलेलं आहे की जर तुम्ही ठराविक काळा काळ वाईट विचार केला, वाईट विचार विचार केला आणि वाईट कृती केली तर तुम्हाला तसा विचार व कृती करण्याची सवय जडते ना, व ती तुम्हाला सतत तसे करण्याला भाग पाडते. तुमच्या अचेतन मनाचा नियमच आहे की भाग पाडायचा आणि दडपण आणायचं. अचेतन मनाचा, सबकॉन्शियस माइंडचा हा एक नियमच आहे की ती गोष्ट आपण सतत करत आलोय ना तर ती गोष्ट होणार. तर आज आपण इकडे थांबूया. पेज नंबर दोनशे एकतीस वर आलेलो आहोत आणि आपण तुमचे अचेतन मन मानसिक अडथळे कसे दूर करतो हे अठरावं लेसन वाचतो आहोत. आणि हे जे बुक आहे ते आपण वाचतोय the power of your subconscious mind. हे बुक मराठीमध्ये वाचतोय. हे बुक हिंदी इंग्लिशमध्ये कुठेही मिळेल, बेस्ट सेलर बुक आहे आणि डॉक्टर जोसेफ मर्फीचं बुक आहे. सेल्फ बुक, सेल्फ हेल्प बुकमध्ये तुम्ही ऑनलाईन बघाल तरी पण ह्या बुकचं पहिलंच नाव येतं. आणि आपण हे बुक वाचताना आपला दिवस आहे फिफ्टी टू थ्री, आज फिफ्टी थ्री आहे. गुड, thank you, तुम्ही माझ्याबरोबर फिफ्टी थ्री डेज आहात. तर सबकॉन्शियस माइंडची जी पॉवर आहे ती आपण जाणून घेऊया आणि आपल्या लाईफमध्ये पण त्याचा यूज करूया. तर माझे सगळे व्हिडिओ बघा, माझे शॉर्ट्स बघा, ब्लॉगिंग करते ते पण बघा. आणि ज्यांना हे बुक आवडलंय त्यांनी विकत घ्या आणि वाचा, आणि ज्यांना टाइम नाही आहे त्यांना माझे व्हिडिओ पाठवा. Thank you, bye.